ते नकोय मित्र तुझी येऊन फक्त भेटत जा काय चाललंय मनात तुझ्या भेटून फक्त बोलत जा मोकळ सोड स्वतःला जरा कधी तरी मोकळ होत जा हलक वाटण तुझत तुला मन रिकाम करत जा जुन्या आठवणी गोष्टी आमच्या सुद्धा रमत जा आलेच कधी वाईट विचार बिंदास फोन करत जा काय आहे आयुष्यात निदान मनातले वाटत जा बघ मग किती फरक पडतो आनंद तेवढा लुटत जा जीवनाच्या उत्तरार्धात आलोय संपर्कात तेवढं राहत जा काय हवं कुणाला तरी सांगत जा मित्र असतेच कशासाठी मैत्री तेवढी जपत जा आम्ही फक्त मस्त जगतो तसच मस्त जगत जा अरे पैसा नाही लागत त्याला मनातलं मात्र सांगत जा पार्टी नकोय मित्र तुझी येऊन फक्त भेटत जाबरासा